आपण पाऊस नाही थांबवू शकत, आपण ऊन नाही थांबवू शकत, पण आपल्यापुरती छत्री, आपल्यापुरती कॅप, गॉगल आपण घालू शकतो, संरक्षण करू शकतो. जेवढं आपल्या हातात आहे त्या सगळ्या शक्यतांचा वापर करायचा आणि नामस्मरणासाठी या वृक्षाला प्रदक्षिणा घालणं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाचं स्मरण सकाळी उठल्या उठल्या करावं. असं केल्याने काय होतं तर गणपती बाप्पाची कृपा होते. आपल्याकडे ज्या देवता सांगितलेल्या आहेत या देवतांमध्ये सगळ्यात पहिलं स्मरण हे गणपती बाप्पाचं सांगितलंय. आपण जे काही मंत्र म्हणतो, जे काही हवन करतो ते आपण नाद भाषेमध्ये करत असतो आणि देवांकडनं दुसऱ्या देवाकडे जो अर्ज आपला ट्रान्सफर होणार असतो तर तो अर्ज ट्रान्सफर होण्याची भाषा वेगळी असते, त्याला प्रकाश भाषा असं म्हणतात. आपण जे बोलत असतो हे नाद भाषेत बोलत असतो आणि ते प्रकाश भाषेमध्ये रूपांतरित करून देण्याचं काम गणपती बाप्पा करत असतात. म्हणून कोणत्याही कार्यक्रमाच्या पहिल्यांदा शुभारंभी गणपतीचं स्मरण करावं. म्हणजे गणपतीला आपण प्रार्थना करत असतो की मी आता जे काही पुढचं कर्म करणार आहे ते माझ्या इष्ट देवतेपर्यंत पोहोचवण्याची तू जरा मला मदत कर, आणि यासाठी हा तुला नमस्कार आहे. देवांना सांगितलं तर देव ऐकतात, त्यासाठीच तर देवांची निर्मिती आहे. मी आता जो उभा आहे हा माड्याचेवाडी कुडाळमधल्या नक्षत्र वनामध्ये उभा आहे. नक्षत्रवन ही एक कन्सेप्ट आयुर्वेदामध्ये, आपल्या धर्मामध्ये, आपल्या वेदांमध्ये सांगितलेली आहे. आणि मला या रिसॉर्टचं कौतुक यासाठी वाटतं की त्यांनी आपली महत्वाची जागा जी आहे ही या वनासाठी दिलेली आहे. इथे एकूण 27 नक्षत्रांचे 27 भाग केलेले आहेत आणि त्या प्रत्येक भागावर त्या नक्षत्राच्या देवतांचा मंत्र पण लिहिलेला आहे. जसं इथे एक मंत्र लिहिलेला आहे, हे जे झाड आहे ह्याला पायर असं म्हणतात. हे जे नक्षत्र आहे हे कन्या राशीचं नक्षत्र आहे आणि नक्षत्राचं नाव आहे उत्तरा फाल्गुनी. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र ज्यांचं असेल त्यांच्यासाठी हा आराध्य वृक्ष सांगितलेला आहे. असे 27 नक्षत्रांमध्ये 12 राशी असतात. 12 राशींचे विभाग जर करत गेलं तर त्यांना नक्षत्र काही ठराविक नक्षत्रच मिळत असतात. ह्या ठराविक नक्षत्रांचे आराध्य वृक्ष असतात. आता ह्या ज्याचं उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे त्यांना या वृक्षाचा फायदा कसा होतो? या वृक्षाच्या मुळामध्ये जाऊन शांतपणे बसून तुमचा अभ्यास असू देत, तुमचं लिखाण असू देत, तुमचं पाठांतर असू देत, तुमचं ध्यानधारणा असू देत, तुमच्या ज्या ज्या काही क्रिया योगासनं असू देत, इथे येऊन जर तुम्ही केलं तर या सगळ्या झाडापासून मिळणारी जी स्पंदनं असतात ती स्पंदनं देखील तुम्हाला उपयोगी पडतात. ह्या झाडातनं बाहेर पडणारा जो ऑक्सिजन असतो, या झाडातनं तुमच्याकडनं शोषला जाणारा कार्बन डायऑक्साईड असतो, हा तुमच्यासाठी योग्य असतो. तुमची जेव्हा जन्मवेळ निश्चित झालेली आहे तेव्हा तुमचं जन्म नक्षत्र निश्चित झालं, तुमची जन्मराशी निश्चित झाली, तुमचं पूर्व प्रारब्धानुसार तुमचा जन्म निश्चित झाला, तेव्हाच मृत्यू सुद्धा निश्चित झालेला आहे. आणि जन्म आणि मृत्यू याच्यामधलं जे जीवन आहे हे जीवन सुसह्य, आनंदी आणि निरोगी राहण्यासाठी हे नक्षत्रवन आपल्याला उपयोगी पडू शकतं. अधिक माहितीसाठी तुम्ही यूट्यूबवर जर सर्च केलं तरी तुम्हाला अनेक फायदे याचे दिसतील. रत्नागिरीमध्ये माझे एक मित्र आहेत श्री विनायक यांनी सुद्धा नक्षत्रवन तिथे स्थापन केलेलं आहे.
बापट.
आपला आराध्य वृक्ष जो आहे, आता काही जणांचा अर्जुन आहे, काही जणांचा बेल आहे, काही जणांचा आंबा आहे, काही जणांचं पारिजातक वृक्ष आहे, काही जणांचं नागकेशर आहे, काही जणांचा कदंब वृक्ष आहे. हे त्या पंचांगामध्ये लिहिलेलं असतं. आता पंचांग कसं आम्हाला माहितीच नाही. हे आमच्या सिलेबसमध्ये पाहिजे, हे भारतीयत्व आहे. आणि हे भारतीयत्व जेव्हा आमच्या सिलेबसमधनंच काढून टाकलं गेलं तेव्हा आम्ही नकळतपणे अहिंदू होत गेलो. ह्या सगळ्या परंपरा आमच्या आहेत, ह्या पूर्वीच्या काळी आमच्याकडे होत्या. प्रत्येक शाळेमध्ये शिकवलं जायचं, आजचं पंचांग, आजचं दिनमान हे सगळं वाचून दाखवायचंय. सूर्योदय किती वाजता आहे, सूर्यास्त किती वाजता आहे, आजचा पर्जन्यमान कसं राहणार आहे, आज अग्नी कुठे आहे, हे सगळं लिहिलेलं असतं पंचांगामध्ये. 5 अंग महत्वाचे जी असतात ती महत्वाची अंग असतात, त्याचा उच्चार सकाळी सकाळी करायचा असतो, ज्यामुळे ह्या अंगांपासून मिळणारं जे काही सूक्ष्म लहरी असतात त्या सुद्धा आपल्याला फायदा असतात. सूक्ष्म लहरी आणखीन आपल्याला मिळवायची असतील तर आणखीन एक चांगला उपाय म्हणजे नामस्मरण. जसं आता हे उत्तरा फाल्गुनी नक्षत्र ज्याचं आहे त्याचा जो राजा आहे किंवा जो मुख्य आहे तो आहे वायू तत्व जे आहे, हे वायू तत्वाखाली हे नक्षत्र येत असतं. आणि राशी स्वामी जो आहे हा आहे बुध. त्यामुळे या राशीचे मिळणारे फायदे किंवा होणारे तोटे जर आपल्याला नकळतपणे टाळायचे असतील, तीव्रता कमी करायची असेल, आपण पाऊस नाही थांबवू शकत, आपण ऊन नाही थांबवू शकत, पण आपल्यापुरती छत्री, आपल्यापुरती कॅप, आपल्यापुरता गॉगल आपण घालू शकतो, संरक्षण करू शकतो. तेवढंच आपल्या हातात आहे. जेवढं आपल्या हातात आहे त्या सगळ्या शक्यतांचा वापर करायचा आणि नामस्मरणासाठी या वृक्षाला प्रदक्षिणा घालणं, या वृक्षाखाली लोटांगण घालणं, या वृक्षाखाली ध्यान करणं, या वृक्षाखाली नामस्मरण करणं. कोणत्याही आसनामध्ये तुम्ही बसलात, खुर्ची घेऊन बसलात तरीही चालेल, कांबळे घालून बसा, पाय सोडून बसा, झोपलात तरीही चालेल, फक्त संध्याकाळनंतर कुठच्या झाडाच्या खाली झोपू नये असं सांगितलेलं आहे. तर अशा ह्या नक्षत्र वृक्षांचा एकदा अभ्यास आपल्याला करायला पाहिजे. आपल्या घरात 5-6 माणसं असतील तर ह्या 5-6 जणांचे 5-6 नक्षत्र वृक्ष असतात. नक्षत्र वृक्षाचा आणखीन एक फायदा असा सांगून ठेवतो की जेव्हा कुठचंच औषध काम करत नाहीत तेव्हा दोन गोष्टी काम करतात. एक, तुमची जी नाळ बांधलेली आहे पाष्टाला, पाशीट म्हणजे जे घराला मुख्य लाकूड बांधलेलं असतं तिथे आपली नाळ बांधून ठेवायची परंपरा होती. आता हे सगळं गायबच झालं, आता पाशीटच नाही, सगळीकडे slab, apartment apart from each other सगळे झालेलं आहे. त्यामुळे हे प्रकार आपल्याकडचे आता रद्द झालेले आहेत. पण पाश्चात्य जगामध्ये याला फार महत्त्व आहे. हे जे स्टेम सेल नावाचा जो काही प्रकार आता आहे, बँकेमध्ये ठेवला 4-5 लाख रुपये ते घेतात तुमची स्टेम सेल जपून ठेवण्यासाठी. भविष्यामध्ये एखादा शरीरातला आजार कमी होत नसेल तर त्या स्टेम सेलचा वापर करून आपल्याला हे पुन्हा जीन्स रिकव्हर करता येतात. अगदी हीच रिकव्हरी आपल्याला या आराध्य वृक्षांपासून मिळू शकते. एखाद्या जागेला आलेली सूज आहे, पोटात असलेला लिव्हरचा त्रास असेल, एखादी सिस्ट असेल, तर आपला आराध्य वृक्ष जो आहे याच्यापैकी उपयुक्त अंग जे असेल ते अंग आपण आपल्या वैद्यांना विचारून आपल्या चिकित्सेसाठी वापरू शकतो का? 100% वापरू शकतो. आध्यात्मिक फायदा पण होतो आणि आयुर्वेदाच्या दृष्टीने शारीरिक स्तरावर फायदा सुद्धा होतो. आणि नामस्मरण, जप, होम हे जे काही प्रकार आहेत त्याने मानसिक शांतता सुद्धा मिळते. असं जेव्हा एखाद्या सामाजिक ठिकाणी आपण जेव्हा याची लागवड करू, प्रत्येकाला घरात लावणं हे शक्य नाही आज, मग अशा सामाजिक ठिकाणी येऊन आपला काही वेळ त्यासाठी खर्च करायचा, सगळीकडे फिरून यायचं, सगळ्या वृक्षांचे फायदे आपल्याला होत असतात. प्रत्येक वृक्ष हा आपल्याला माणसाच्या भल्यासाठी निसर्गाने तयार करून दिलेला आहे. आपण दुर्दैव एवढं आपलं, आम्ही करंटे समर्थांचा शब्द, की आम्हाला ह्यांचे उपयोग आणि फायदे तोटे माहीतच नाही. सगळा निसर्ग सांगतोय मी तुझ्यासाठी आहे, परंतु आम्ही करंटे, तू आमच्यासाठी काय करणार? आम्ही फक्त आंब्याच्या वेळेला आंबे, फणसाच्या वेळेला फणस, आणि नंतर त्याच्यातलं महत्त्व आम्ही विसरून जाणार. वर्षभर त्याचा फायदा होण्यासाठी आपला आराध्य वृक्ष आपल्याला समजून घ्यायचा असेल तर अशा नक्षत्रवनांना जरूर भेट द्या. धन्यवाद.